तर जय महाराष्ट्र मंडळींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आपली महाराष्ट्रीयन वांग्याची भाजी, जे की भरलेलं वांगं. तुम्ही हॉटेलमध्ये जाल ना तरी तुम्हाला अशी वांग्याची भाजी भेटणार नाही. ती पण मी तुम्हाला 10 मिनिटात कशी बनवायची ना ती आयडिया पण देणार आहे. आणि कलर तर किती सुरेख आणि टेस्ट त्याच्यापेक्षाही भारी. तर चला रेसिपी बघूया. इथे मी काय केलं आहे, हा कांदा, खोबरं, लसूण आधीच सोलून ठेवलेला, आल्याचे तुकडे मी आत्ता कट केले. आणि हे खोबरं आहे ना तर मी गॅसवर आधीच भाजून ठेवलेलं, जवळपास मी एक पावभर खोबरं भाजून ठेवलं होतं. आणि त्यानंतर हा कांदा आहे ना तर मी बिना तेलाचा लोखंडी तव्यावर भाजून ठेवला होता. तर जवळपास आहे ना हा कांदा आणि खोबरं आहे ना आपलं 15 ते 20 दिवस हवाबंद डब्यात आपला हा मसाला फ्रीजमध्ये राहू शकतो. एक वेळा नक्की ट्राय करा. आता त्यातलाच मी थोडासा मसाला घेतला आहे. शॉर्टकट भाजी बनवायची आपल्याला म्हणून 10 मिनिटात बनवायची आहे. त्यात थोडंसं डाळवं टाकलं होतं, तुमच्यासमोरच मी मसाला वाटून घेतला आहे. आणि आता तेलामध्ये टाकलं आहे मी थोडंसं जिरं, त्यामध्ये टोमॅटो टाकलं आहे कट केलेलं. ते टोमॅटोने आपल्या वांग्याला फ्लेवर खूप छान येतो. आणि आता त्यामध्ये टाकली थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. आणि इथे मी थोडासा गरम मसाला आणि थोडासा चिकन मसाल्याचा वापर केला आहे, तर मसाला मिक्स केलेला होता. आणि आता काय करायचं आहे बघू शकता, ह्यामध्ये वांगे टाकणार आहे मी. तर मी वांगेसुद्धा तुम्हाला व्हिडिओ शॉर्टकट दाखवायचा होता मला, त्यामुळे वांगे मी आधीच कट करून ठेवले होते, पाण्यात टाकून ठेवले होते. बघू शकता वांगे आधीच कट केलेले. आता आपल्याला या मसाल्यामध्ये आपल्याला वांगे सोडून घ्यायचे आणि हलकेसे फ्राय करायचे, जास्त फ्राय करायची गरज नाही. पण मी इथे एक छोटीशी चूक केली, त्यामध्ये मीठ टाकायला पाहिजे होतं. तर तुम्ही जर या पद्धतीने कधी वांग्याची भाजी केली तर त्यामध्ये मीठ जरूर टाका. आणि तुम्ही जर कुठं जॉबला वगैरे जात असाल ना तर ही मसाल्याची ट्रिक एक वेळा नक्की ट्राय करा, तुम्हाला कुठल्याही मसाल्याच्या भाज्या सकाळी सकाळी बनवायला प्रॉब्लेम येणार नाही. आता जो आपण वाटण वाटलेला मसाला आहे ना तो मसाला आपल्याला ह्यामध्ये टाकायचा आहे, पण आपलं जे लाल तिखट ठसकण्याच्या आधीच आपल्याला त्यामध्ये हे आपलं वाटलेलं वाटण टाकायचं आहे. आणि हा मसाला आहे ना फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही, कारण त्याला आपण आधीच मस्तपैकी फ्राय करून घेतलेलं होतं. कांदा आणि तुम्ही खोबरंसुद्धा बघितलं, मस्तपैकी मी खोबरं तर गॅसवरच भाजून घेतलेलं होतं आणि कांदा देखील छान खरपूस भाजलेला होता. तर आता बघू शकता आपल्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतायचे आहेत, पण ह्याला जास्त पाणी नसल्यामुळे हे लवकर आपले जे मसाले आहेत ना लवकर तेल सोडतात. तर बघू शकता आता याच्यावर आपल्याला थोडंसं मी झाकण ठेवलं होतं आणि आता बघू शकता मस्तपैकी त्याला तेल सुटलं आहे, मसाले एकदम ड्राय झालेत किंवा कोरडे झालेत. आता ह्यामध्ये मी ना गरम पाणी टाकते, पण ज्या भांड्यात आपण मसाला वाटला ना त्याचाच मसाला धुवून पण निघेल आणि आपलं काम पण होईल, म्हणून आपल्याला त्याच भांड्याने इथे पाणी टाकायचे. मी अजून थोडंसं पाणी टाकलं होतं. तर पाणी टाकताना कंजूसकी करायची नाही आपल्याला, इथे पाणी तर जिरलं जातं, पण त्या वांग्याच्या भाजीमध्ये परत पाणी टाकायची वेळ येऊ नये म्हणून आपल्याला शिजण्यासाठी आधीच भरपूर असं पाणी टाकायचं आहे. बघू शकता मी एवढं पाणी टाकलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. थोडंसं मीठ आधीच टाकायला पाहिजे होतं वांग्याला टेस्ट येण्यासाठी, तर ती चूक तुम्ही करू नका. आणि आता बघू शकता ह्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर जवळपास आपल्याला 6 ते 7 मिनिट फक्त हे वांगं शिजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी मध्ये त्याला एक दोन वेळा असं चमच्यानी मिक्स केलं होतं किंवा बघितलं होतं ते तळाला लागू नये वगैरे त्याच्यासाठी. तर बघू शकता साईडनी कढईला खूप सारा मसाला लागला आहे, कारण ते सुटसुट उडत असल्यामुळे सगळीकडे ताटाला आणि कढईला मसाला लागला आहे. पण तेल वगैरे किती छान सोडलं आहे बघू शकता आपल्या मसाल्यानी किंवा भाजीने. आणि मस्तपैकी वांगं पण पाहिजे तसं शिजलेलं आहे. ह्यामध्ये भरभरून कोथिंबीर घालायचं आहे. कोथिंबीरशिवाय मसाल्याच्या कुठल्याच भाजीला मजा येत नाही. त्यामुळे आता बघू शकता ह्या पद्धतीनं मस्तपैकी आपल्याला तुम्हाला घट्ट पातळ जेवढी ग्रेव्ही पाहिजे ना तेवढी तुम्ही करायची आहे. पण आता मी एवढी पातळ ठेवली आहे ना तर थोडंसं अजून मी याला बिना झाकणाचं थोडंसं म्हणजे झाकण न ठेवता किंवा कवर न करता ह्याला शिजून घ्यायचं आहे आपल्याला अजून थोडा वेळ, जवळपास 2 ते 3 मिनिट. तर बघू शकता अजून सुटसुट करता येईल. आता शेवटी तुम्ही बघू शकता की त्यातलं पाणी अजून जळालं आहे आणि किती छान झाली आपली भाजी. बघू शकता तेल पण सुटलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी एवढीच घट्ट पाहिजे होती मला, म्हणून मी थोडंसं पाणी अजून जळू दिलं आणि वांगं पण परफेक्ट शिजलं आहे आता बघू शकता तुम्ही. आणि रंग तर बघा कसला सुरेख आला आहे. तर सांगा तुम्ही जर हॉटेलमध्ये जरी अशी भाजी मागितली तर तुम्हाला अशी भाजी भेटणार नाही. कुठे मसाल्याचा वासच येईल, कुठं तुम्हाला ग्रेव्ही स्पायसी मिळेल, तर कुठं तुम्हाला मीडियम मिळेल स्पायसी पाहिजे असली तर. तर आपल्याला वाटेल तेवढं तिखट कमी जास्त, मसाला कमी जास्त करून जर हॉटेलपेक्षा भारी हा बैगन मसाला किंवा मसाल्याचं वांगं खायचं असेल तर ही रेसिपी एक वेळ नक्की ट्राय करा आणि ट्रिकसुद्धा नक्की ट्राय करा, तुमच्या उपयोगात येईल. आणि येताय का मग आपलं भरलेलं वांगं खायला? तर आपण परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं नवरात्रीमध्ये आपल्या खुश राहा.